देवगड हापूस आंब्याची बनावटगिरी थांबवण्यासाठी आंबा उत्पादक संस्थेने आता युनिक आयडी कोड सक्तीचा केला आहे.
देवगड हापूस आंब्याच्या नावाने होणारी तोतयागिरी आणि बनावट आंब्यांची विक्री रोखण्यासाठी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या वर्षीपासून प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर tamper proof U I D seal सक्तीचे करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती महेश धाराशिवकर आणि शशी थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली. देवगड अल्फोन्सो हापूस आंब्याच्या नावाने बाजारात होणारी तोतयागिरी आणि बनावट आंब्यांची विक्री रोखण्यासाठी हापूस अल्फोन्सोच्या भौगोलिक संकेत जी आय टॅगची रजिस्टर प्रोपायटर असलेल्या देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने या वर्षीपासून प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर tamper proof U I D seal सक्तीचे करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता प्रत्येक अस्सल देवगड हापूस आंब्यावर हा खास T P seal U I D sticker लावणे बंधनकारक असेल आणि असे यू आय डी असलेले आंबेच देवगड हापूस किंवा देवगड अल्फोन्सो म्हणून विक्री किंवा विपणन करता येणार आहे. या उपक्रमामुळे देवगड हापूसच्या नावाखाली सर्रास होणारी बनावट आंब्यांची विक्री पूर्णतः बंद होतील आणि ग्राहकांना केवळ जी आय प्रमाणित अस्सल देवगड हापूस आंबेच मिळतील, असा संस्थेचा विश्वास आहे.
म्हणून विक्री चालू आहे आंब्याची, परंतु देवगड तालुका आंबा उत्पादक सोसायटीनं देवगड आंब्याची भेसळ किंवा बनावटगिरी रोखण्यासाठी हे जे आता आपल्याकडे आंबा दिला आहे, हे असे प्रत्येक आंब्याला स्टिकर लावणं बंधनकारक केलेलं आहे. याला tamper proof unique I D code असं ह्याचं नाव आहे आणि ह्याचं पेटंटसुद्धा संस्थेनं घेतलेलं आहे. ह्याच्यात काय की त्यांनी एक व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, ह्याच्या खाली एक व्हॉट्सॲप नंबर आहे, तो व्हॉट्सॲप नंबरवर हा फोटो पाठवायचा आंब्याचा, तुमच्याकडं जो आहे त्याचा तो फोटो पाठवल्यानंतर ना तुम्हाला रिप्लाय येते लगेच की तुम्ही अजून दोन डिजिटचा एक कोड असतंय. हे जे काळा स्टिकर आहे की नाही, म्हणजे हे अखंड स्टिकर आहे पण त्याचे दोन भाग आहेत. हे तुम्ही जेव्हा काढता हे काळा पार्ट, तेव्हा त्याच्या मागे एक नंबर आहे. आता ह्याच्यात नंबर आहे पंच्याहत्तर, तर तो पंच्याहत्तर नंबर त्या व्हॉट्सॲप क्रमांकाला पाठवला की जो आंबा उत्पादक आहे किंवा जो विक्रेता आहे जेन्युन देवगड तालुका आंबा उत्पादक सोसायटीकडे रजिस्टर्ड असलेला, त्याचं नाव, त्याचा मोबाईल नंबर, ते कुठल्या गावातला आहे आणि त्याचा मोबाईल नंबर काय, हे सगळं तुम्हाला घरच्या घरी किंवा बसल्या जागी तुम्हाला माहीत होतं.